नमस्कार, कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी या ठिकाणी महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज, मोठी मोठी अपडेट समोर आलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर मोठ्या प्रमाणे पावसामुळे कापसाचे नुकसान झालेले होते आणि कापसासंदर्भातील बाजारभाव, त्याचबरोबर कापसाच्या बातम्या आपण या ठिकाणी बघणार आहोत. सर्वांनी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. ओल्या कापसाला भाव मिळत नसून सद्यस्थितीत वेचून उन्हात टाकला जात आहे. मात्र पडझड झालेल्या कापसाला उन्हात व टाकूनही भाव कमीच आहे. या कापसाला 5 ते 6 हजाराचा भाव मिळत असून शेतकऱ्यांचे गणित कोलमडले आहे. एकंदरीत बघितलं तर काही ठिकाणी तर बाजारभाव जे आहे ते 4 ते 5 हजार रुपयेच मिळत आहे. काही ठिकाणी असं सुद्धा बघितण्यात आलं की 3 हजारच व्यापारी कापूस या ठिकाणी मागत आहे. अत्यंत या ठिकाणी निराशाजनक बातमी या ठिकाणी आहे. ऐन दिवाळीच्या सणावर संक्रांत असल्याचे चित्र असून दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण झाली आहे. कापूस वेचून प्रति क्विंटल 3 हजाराचा तोटा सहन करावा लागणार आहे. परिणामी दिवाळी साजरी कशी करायची हा प्रश्न शेतकऱ्यांपुढे आहे. बाजार समित्यांमध्ये काही ठिकाणी 6 हजारच्या दरम्यान मार्केट आहे. मात्र एकंदरीत स्थिती बघितली तर ओला कापूस आणि काही ठिकाणी काळा झाल्या का कापसाला 3 हजारपर्यंत, 4 हजार, 5 हजारपर्यंतच बाजारभाव मिळत आहे. चांगल्या क्वालिटीच्या कापसाला जर बघितलं तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, सावनेरमध्ये 250 क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी 6500 तर जास्तीत जास्त सुद्धा 6500 रुपये मार्केट आहे. मात्र स्थानिक व्यापाऱ्यांनी मोठी लूट माजलेली आहे. खूपच कमी मार्केटने ते बाजारभाव या ठिकाणी घेत आहे. खूपच कमी दराने कापूस ते विकत घेत आहे. शेतकऱ्यांचा नाईलाज होत आहे. मात्र घाबरून जाण्याचे कारण नाही.